काय मंडळी, डान्स पाहून माधुरीची आठवण झाली ना? अहो, एवढ्या अभिनेत्री आल्या आणि गेल्यात, पण माधुरी ही माधुरीच आहे. खरं बोलतेय ना मी? अहो, मी नेहमीच खरं बोलते. चला वळूया आता पुढच्या सादरीकरणाकडे. बघूयात सौजन्याची ऐशी तैशी या नाटकातील काही प्रसंग. सौजन्याची ऐशी तैशी या नाटकाचं लेखन वसंत सबनीस यांचं होतं, जे 1974ला रंगभूमीवर आलं. त्यावेळी या नाटकात काम करणारे मातब्बर कलाकार राजा गोसावी, अविनाश खर्शीकर, प्रकाश इनामदार, जयमाला इनामदार, जयंत सावरकर हे होते. या नाटकाचे हजारो प्रयोग झालेत आणि हेच नाटक अलीकडच्या काळात नवीन संचात आणि नवीन रूपात रंगभूमीवर आलं, जे केदार शिंदे यांनी दिग्दर्शित केलं होतं आणि भरत जाधव यांनी मुख्य भूमिका बजावली होती. तर बघूयात सौजन्याची ऐशी तैशी या नाटकातील काही प्रसंग.
वा वा, क्या बात है, वा.
पक्या दादा, आत्ता मेला सापडला.
हा? कोण?
कोमल धर रे.
ध? अरे धरून ठेव त्या धला, सोडू नको, वाजव.
आहा.
दा
ओ, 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 आ,
धिन.
अरे ओरडते मी मगापासून, कान फुटले का तुमचे?
दा.
सा,
अरे पक्या, बंद करते.
ग, रे, ध, नी, म, ग, प, म, ग.
अगं मंदे, ते बंद कर, मंदे बंद कर.
कोण आहे रे? आई?
आई, ए आई, काही म्हणालीस?
हो म्हणाले नाही, ओरडले. आता तुझ्या कमरेत लात घालते आणि मगच सांगते.
अच्छा अच्छा, म्हणजे तू संतप्त झालीस का? ठीक आहे नानी, तू एक काम कर. राग आल्यावर असं म्हणतात,
अरे मेल्या, थोबाडच फोडते तुझं. अरे आता ना तुझं टाळकं फोडते म्हणजे बरं वाटेल मला. कसली कार्टी जन्माला आली आहेत कोणास ठाऊक.
अरे आता ते बोलून काही उपयोग आहे का? जशी तुम्हाला कार्टी बदलता येणार नाही, तसं आम्हालाही आमची आई वडील बदलणं अशक्य आहे.
हा.
तेव्हा आली या भोगासी असावे साधर तुझा धर वाजव.
ए खबरदार, सारखं आपलं उठसूट वाजवत असतात. अरे पक्या, दोन वेळेला गिळावं, दिवसभर डबे बडवावेत आणि घरात इकडची काडी तिकडे करायला नको.
अगं आमच्या नशिबात जर चांगले आई वडील असते ना, तर आम्ही वेगळे निपजलो असतो मासाहेब.
वा.
तू गप्प बस, थोबाड फोडीन आता. अरे लाज वाटली पाहिजे तुला, कळलं का? आई बापाची निंदा करताय.
अगं निंदा नाही करत आहे, वस्तुस्थिती सांगतोय.
हो?
अगं तुम्ही आमच्यातला कलागुणांना म्हणजे सुप्त कलागुणांना कधी वाव दिलाय का?
एक तरी गुण सुप्त राहिलाय का तुझा? सगळे उधळलेस. हे काय आहे?
गोळ्या करून ठेवले.
तीच लायकी आपली.
अगं कधी नानांनी मला तबला किंवा डग्गा आणून दिलाय शिकायला?
चला
तो जर आणून दिला असता ना त्यांच्या पित्रांना काही वाईट नसतं वाटलं.
पक्क्या, तोंड सांभाळून बोल.
अरे तुमच्या घरात उद्याचा अल्लार खा जन्माला येणार आहे याचा तरी थोडासा अभिमान बाळगा.
पक्या दादा, मी कोण रे उद्याची?
तू तू कुठल्या तरी नवऱ्याची मस्तपैकी स्वयंपाकण होशील.
शी.
जाऊ दे गे, वाजव तू.
खबरदार. अरे पक्क्या, एवढा गाढवासारखा वाढलास, तुला शिक्षण करून दिलं तर जरा काम धंदा करून बापाच्या संसाराला हातभार लावण्याचा विचार करशील की नाही?
आलं माझ्या लक्षात, आलं माझ्या लक्षात. तुम्हाला एका कलाकाराचा कारकून करायचा आहे, एक उंगलू पाहणारं स्वप्न मातीत टाकायचं आहे तुम्हाला.
मातीतच गेलायस तू. तू हा असला आणि ही कार्टी अशी.
मी का काय केलंय नानी? पेटी वाजवली म्हणजे खून तर नाही ना केला कोणाचा?
अगं तो सुद्धा करशील एखाद दिवस.
हो.
तुझ्या त्या पेटीच्या आवाजाने दिवसभर डोकं भणाणत माझं.
अगं ती वाजतेच तशी, त्याला मी काय करू?
अगं एक दिवस मी मरेन.
चला लागा तयारीला, म्हणजे आवरून घेऊया.
अगं तेच सांगतेय, जरा घर आवरण्याकडे लक्ष दे. तरी बरं चार
काळी चार
चार घरातून नकार आलाय म्हणून बरंय. अगं आता तरी डोक्यात प्रकाश पडू दे.
अगं आता तुम्ही आमच्यातल्या कलागुणांना असं
ए हे
असं चिरडून टाकायचं म्हटल्यावर आम्ही तरी काय करणार बिचारी.
बरोबर आहे. पेटी शिकायला क्लासला जाते म्हणलं तर नाना लगेच लागले वाघासारखे डरकाळी फोडायला.
जाऊ दे ग, आपल्या हातात काय डग्गाय, वाजव.
पेटी आहे. चल.
ए, खबरदार, दुपारी जरा डोळा लागेल तर शपथ. बंद करा तुमचा तो बँड. अगं आणि जरा घर आवरण्याकडे लक्ष दे का. काहीच कसं वाटत नाही का तुला? ते पेटीचा खोकडा उचल आधी. आणि हे पक्या, अरे ते डबे उचल, कुणी आलं म्हणजे?
ह्या वेळेला कोण येणार आहे मारायला इथे?
तेच ना.
नानी तू आई म्हणून फार गंडवतेस बर का आम्हाला.
पक्या डबे उचल.
ह्या घरात ना कलेला वावच नाहीये. अल्लार खा जर या घरात जन्माला आला असता ना त्याचाही तुम्ही पक्या करून टाकला असता. अर्थात तो कलेचा आणि अकलेचा प्रश्न आहे.
काय? तू आधी डबे उचल आणि मग बोल.
मी वाजवणार आहे ग. ए जाऊ दे, वाजव ग तू.
गप रे.
बंद करा ते वाजवणं. जेव्हा बघावं तेव्हा डोक्याला कटकट.
आले आले देसाई आले.
शेजारी माणसं राहतात, गुरं नाहीत.
म्हणले कर.
रोज दुपारी मेला बँड बाजा.
अरे आले परत भांडायला. यांना ना एक उद्योगच नाही, उठसूट आपलं भांडायचं.
जेव्हा बघाव तेव्हा आमच्या इथे येतो तुम्ही खिडकीत नुसते बोंबलत असता. बोंबला खुशाल.
ए खूप बोलतोयस तू.
शायला डबे वाजवलं तरी बोंबलतायत, तोंड वाजवलं तरी बोंबलतायत.
हा.
त्यापेक्षा तुम्हीच वाजवा ना दोन्ही हाताने.
हा.
अरे मस्ती आली का रे तुला?
अरे आली असते तरी माझ्या बापात खाऊन आली मस्ती.
काय? हा
आणि मुळात तुम्हाला तुमची घरं नाही आहेत का तोंडा वाजवायला?
हा.
हा, दुसऱ्यांच्या खिडकीतून नुसती भुंकत असता.
मग काय तर.
अरे तिकडे येऊन सांगू का तुला?
हा
या या या
येऊ येऊ येऊ.
या या
या या.
चला
या या.
अहो म्हणले का तिकडे नाही, इकडे जायचंय. या या इकडे या. बघूया कुठे गेले. आईला कुठे गेले? अरे कुठे?
आता काय आपण बसला, बाहेर या.
हा हा.
अरे आता आत गेलाच आहात तर भांडी घासून या. मुळात हे काय तुम्हाला तुमच्या बापाचं घर वाटलं? कुठेही जाताय.
अहो बाई, तुम्हाला तरी कळायला नको का? एवढ्या गाढवासारखा वाढलात, पण तुमच्या पोराची अक्कल नाही वाढली.
हा?
ओ अक्कल कोणाची काढता?
तुझी.
तोंड सांभाळून बोला.
अरे मी बोलणार.
नानी यांना सांग बर का, नाही तर बघ.
तू थांब रे जरा. काय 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 म्हणणं आहे तुमचं?
अहो बाई, अहो बाई, आम्हाला रात्रपाळी करायला लागते.
छान, या.
येतो.
चला.
अहो काय चला बसा. अहो बाई, आम्हाला रात्रपाळी करायला लागते म्हणून दिवसा झोपायला लागतं. पण तुमची ही कार्टी एक डबे वाजवतोय, ती ती पेटी वाजवते आणि तुम्ही तोंड वाजवताय.
मी तोंड वाजवते?
हो.
हो.
मी तोंड वाजवते?
नाही.
अरे मी तोंड वाजवते? अरे शेजारी आहात का सैतान? एकटी बाई माणूस सापडली म्हणून काय वाटेल ते बोलाल की काय?
अहो नानीबाई, तुम्हीच विचार करा ना, या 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 डब्याच्या आणि या पेटीच्या आवाजात माणसाला झोप येईल का?
बरोबर आहे, माणसांना झोप येणारच नाही.
हम्म.
पण मी म्हणते तुम्हाला काय हरकत आहे? उगाच आपलं काहीतरी कारण काढायचे आणि भांडायचं, बाकी काही नाही.
जाऊ द्या म्हणले कर, तुम्ही या इकडे, तुम्हाला एक गंमत सांगतो. या या. काय झालं?
नको, तुम्हीच या हिंमत असेल तर.
हा?
म्हणलेकर, तुम्हाला म्हणून सांगतो, आमच्या गावाकडे ना एक पद्धत आहे.
हा. कोण?
अहो माकडं पकडायची असली ना की माकडं ज्या झाडावर झोपतात त्या झाडाखाली रात्रभर डबे वाजवतात. म्हणजे काय होतं, माकडांना झोप पण लागत नाही आणि सकाळी धपकन खाली पडतात.
म्हणजे डबे वाजवला ना माकडांची तेवढी झोपमोड होते.
अरे तू केवढा, मी केवढा, हा? अरे माझा मुलगा असता ना तर इकडचं थोबाड तिकडे करून टाकलं असतं मी.
अरे त्या कुठे गेले? मी एवढा वेगाने पुढे कसा आलो?
अहो अहो म्हणले तर तिकडे कुठे, इकडे यायचंय.
अच्छा तिकडे आहात.
हा हा हो वाळू.
हळू ना जरा.
हा
अरे माणसांचा विचार कराल का नाही डबे वाजवताना?
हा
पण मुळात तुम्हाला कोणी सांगितलं की आमचा पक्या डबे वाजवतो म्हणून?
आता डबे वाजवताना दिसतो तर डबे वाजवतोच म्हणणार ना.
तुमच्या तुमच्या पापी डोळ्यांना ते डबे दिसतात, पण तो तबला आहे. आमचा पक्या तबला वाजवतो.
आईला माझ्या बानं बी असला चौकोनी तबला कधी बघितला नसेल.
तुमच्याकडे आहे ना सेंटर मध्ये गोल तबला?
आता मी या पोराचं थोबाड फोडी ना आधीच सांगतोय.
तुम्ही थांबा जरा देसाई. आमचा पक्या ना कसला तरी खा होणार आहे. कसला रे खा पक्या?
अल्लार खा.
ते तुम्ही काय बी खा नाही तर प्या, मला आवाज नाही पाहिजे म्हणजे नाही पाहिजे.
अहो मेहरबान, अल्लार का हे नाव आहे, नाव.
हा
मग मी कुठे गाव म्हणालो? म्हणालो कमी गाव? हा, स्वतःलाच तेवढा शहाणा समजतो. अरे चार पुस्तकं आम्ही पण टारा टारा फाडली आहेत. हा, अल्ला रखा कोणी ते आमच्या कानावरनं पण गेलाय. सांगू का तुला? सांगू?
हा.
सांगा सांगा बरं.
सांगा म्हणले का? मीच सांगतो. तो म्हणजे बघा, तो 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 तो
अकबर मेरा नाम नहीं है, तबला है तबला.
ए मागे हो चल. कुठे होतो मी?
अल्लार खो.
हा, तर शिवाजी महाराजांनी याचं पोट फाडलं ना तो हा.
नाही नाही, तो शाहिस्ते खो, हा अल्लार खो.
अच्छा, म्हणजे हा त्याचा धाकटा भाऊ असणार.
हा.
अहो जमिनीचा वाद चालला होता त्यांचा.
हा.
हो,
देसाई, तुम्ही ग्रेट आहात.
Thank you. पण त्या अल्ला रखाचं काय झालं?
त्याचं काय व्हायचंय डोंबल, तो तबला वाजवतो.
तो तबला वाजवतो म्हणून हा डबे वाजवणार? आमचं डोकं फुटायची वेळ आली आता.
अहो पण देसाई, आमची मुलं आमच्या घरात वाजवतात डबे आणि पेटी. तुमच्याकडे तर नाही ना येत. तुमचं काय जाते?
बाई वाड्यावर या.
हा?
अहो म्हणजे तुम्ही बाई माणूस आहात म्हणून मी तुमचं ऐकून घेतोय. डोकं सटकलं ना माझं तर या पक्याचं पोट फाडून टाकेन ना शिवाजी महाराजांसारखं.
अहो आमच्या पक्याचं पोट म्हणजे काय प्लास्टिकची पिशवी आहे का? पोट फाडीन म्हणे, आम्ही वाजवणार
म्हणजे तुम्ही ऐकणार नाही तर?
नाही.
म्हणजे तुम्ही ऐकणार नाही तर?
मी काय वेगळं बोलले काय? नाही.
आता परत जर का डबे आणि पेटी वाजवलं ना तर तुमचं अख्खं खानदान इथे गाडून टाकेन, नाहीतर देसाई नाव लावणार नाही मी.
चॅलेंज नानी, तुला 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 तुला.
चक्क तुला तुला तुला
अरे कळलं, बजाव रे, बघते कोण काय करत.
मंडलेकर, मंडलेकर यांना आवरा, मंडलेकर, मंडलेकर यांना आवरा, आवरा, मंडलेकर यांना, मंडलेकर यांना आवरा.
सा रे ग म सा रे ग ग सा रे म म ग रे सा.
आपलीच आहे का?
बीडी जलैले.
आपलीच आहे, आपलीच आहे, आपलीच आहे. ए, उठ. आता काय शाळेत सोडता?
काय
काय भोग पडलाय का छाताला? उतर खाली. हा?
अहो मंडलेकर काय करताय? अहो काय?
मुळात तुम्हाला इथे यायचं कारण काय? आमच्या राशीला लागलेले राहू केतू आहात तुम्ही.
हे बघा,
इकडं
तुमची मुलं दंगा करतात म्हणून आम्हाला यावं लागतं.
काय? हा?
मी नव्हतो येणार, पूजा करत होतो. जसा होता तसाच उचलून आणला यांनी मला.
आता बघताय का माझ्याकडे वाली आणि सुग्रीवासारखे? आईला तुमच्या शेपट्या पिळून ठेवीन मी, कळलं का? बरोबर.
बेरके खूप महागात जाईल तुम्हाला हे.
अरे चल, गोड्या तेलाच्या नाही तर वनस्पती तेलाच्या भावात पडू दे. चल निघ.
बेरके देसाईचा बच्चा म्हणतात मला.
हट. बच्चाच आहेस तू अजून, कळलं का? चल निघ.
जातोय
हा.
परत गेले भांडी घासायला.
दरवाजा इकडे.
जातोय.
हा.
मामा ते बघ.
उचल ती बिडी, ए पेटी आहे.
हो?
चल.
आम्ही जातो आमच्या गावा, तुम्ही आमचा राम राम घ्यावा.
अहो इकडे या ना.
हो, मुलं आहेत ना घरात?
अहो ते नाही म्हणते मी, तुम्ही दुपारी इतक्या लवकर कसे काय आलात घरी?
दुपारी?
हा.
अरे हा, अहो ते सांगायचंच राहिलं, आपल्या मंदीला बघायला पाहुणे आलेत.
आईला गेले की काय?
आता कशाला येतात मरायला?
अहो असू दे ना, आलेत ना आता. तुम्ही पहिली घराची आवरावरी करा आणि जरा चहा पोह्याचं बघा. त्या कार्टीला आवरायला सांगा, इकडे कुंडी लावून फिरते ती. चला
ओ
चला.
इश्य तुमचं आपलं काहीतरी.
अहो हे घर नाही, त्यांची मुलगी अजून पाण्यात आहे. हे घर इथे इथे. या ना, या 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 या.
अहो नाना,
अरे तुम्ही आलात पण या.
मग
काय प्रवास वगैरे व्यवस्थित झाला ना?
एकदम निवांत निवांत.
बसा
खाली
पंख्यावर. अहो मग कुठे बसणार, खालीच बसा. ओ तिकडे भिंतीत चाल, बसा. मी पण बसतो. बरं तुमच्यातला नवरा मुलगा कोण?
हा
अर
नाना, जरा उशीरच झालाय.
हो ना, हो ते चार वेळा नकार. नाही नाही काय नाही काय नाही, बोला बोला,
काय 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 मुलीला बोलवा.
बोलवतो. हा
नाना बोलवताय ना?
अहो तुम्ही सासरे ना, तुम्हाला जास्त काही दिसते.
हो.
जरा त्यांना पण बोलू द्या की.
नाना बोलवा ना मुलीला.
काय लय असं आहे होय. काय हा मंदे,
काय?
अगं काय कुस्ती खेळायला आली का? चल नीट जा, व्यवस्थित चालत हा. बघा बघा, चाल बघा, नीट चाल. नमस्कार करा पाहुण्यांना.
नमस्कार.
आता नीट नमस्कार कर. शाबास.
नाना, यांना पायच नाहीयेत.
हा अगं पाय आहेत, त्यांनी ते मागे खोचून ठेवले.
आले.
हा पाय असते, शेवटी जाऊन जाऊन जाणार कुठे?
कसा केला नमस्कार?
बसा. काय जात्यावर बसलीस? विचारा, काय विचारायचं ते विचारा.
अहो मी तरी काय विचारणार?
ठीक आहे, येते मी.
अहो थांबा. अहो रीतीप्रमाणे तर विचारायला हवंच ना.
काय?
नाव काय म्हटलीस मुली तुझं?
मी अजून काहीही म्हणाले नाहीये.
तेच ते नाव विचारतायत, नाव सांग.
नाना, तुम्ही यांना माझं नाव नाही सांगितलं.
अगं मला विचारलं तर मी सांगीन, तुला विचारलंय तूच सांग.
तुम्ही नानांना माझं नाव नाही विचारलं.
अगं, आपल्यात पद्धत असते ना मुलीने स्वतःचं नाव सांगायची, म्हणून विचारलं.
शी, नाही म्हणजे विचारायचं असेलच तर काहीतरी वेगळं विचारायचं. बटाट्याची भाजी आवडते का वांग्याची भाजी? बासुंदी जास्त आवडते का श्रीखंड जास्त आवडतं? वेडेच दिसताय.
गप. नाव विचारलंय, नाव सांगायचं. सांग.
मंदाकिनी.
हा.
मंदाकिनी बळवंत उर्फ नानासाहेब बेडके.
<laughs> बरं बरं, पेपर वगैरे वाचायची काही आवड आहे? अरे वा, नानासाहेब, तुमच्या मुलीला पेपर वाचायचा छंद आहे.
अहो म्हणजे आमच्या दोन्ही मुलांना मी त्यांच्या लहानपणापासून सकाळी सकाळी पेपरवर बसायची सवय लावलेली आहे. म्हणजे कसं आपल्या आजूबाजूला काय काय पसरलंय व्यवस्थित दिसतं आणि दिवस फार छान जातो.
<laughs> बरं बरं, ते जाऊ दे. विशेष असं काय वाचलंय सांगू शकशील?
विशेष म्हणजे
आपलं पटकन लक्ष जाईल असं कुठलं मजकूर सांगता येईल?
डोळ्यात भरेल असा.
हो, सांग बरं.
हा, मेरी मंजिल हा चित्रपट 28 थिएटरांमध्ये लागलाय. थिएटरांची नावं सांगते: चंद्रकमल, सूर्यकमल, नीलकमल.
नको नको, त्या व्यतिरिक्त अजून काही असेल तर सांग.
त्या व्यतिरिक्त हा तिसरा खून हा पुन्हा लागलाय चित्रमंदिरला.
हम्म.
ए, गप. अशी आहे व्हरायटी हिच्याकडे.
<laughs> बरं बरं बरं, ते जाऊ दे. आपल्या देशाचे संरक्षण मंत्री कोण आहे सांगू शकशील?
हो, विनोबा भावे.
सांग बरं.
पोहे, अरे पोहे झाले का? आणताय का? काही नसेल तर गरम पाणी आणा, माझ्याच नावाने आंघोळ करतो.
अहो,
उठा उठा, चला चला चला. हे बघा, पोरांना शांतपणे बोलू दे. चला गच्चीत आपण बसूया.
हो ना, बरेच दिवस झालेत.
हो ना, चला. मंदे जाऊ तुझ्या.
ओ नाना, तर तुम्हाला काही विचारायचं नसेलच, मीच विचारते.
कोण तुम्ही?
ऐका, प्रेम करता येत म्हशीवर?
कोणावर?
ते जाऊ दे. स्वयंपाक पाणी, शिवण टिपण, धुणी भांडी, मान मोडी ना मी.
हम्म. हम्म. हम्म.
माझ्या समोर जास्त गमजा केलेल्या मला चालणार नाही. महिन्याच्या महिन्याला सगळा पगार हातात आणून द्यायचा. मंजूर आहे?
काकांना विचारून सांगू?
बस. घरी पाहुणे आल्यावर मला कडकड चालणार नाही. ते चालणार आहे?
काकांना विचारतो.
बस. लग्न झाल्यावर मी चाळीत राहू देणार नाही, ब्लॉक घ्यावा लागेल. आहे का तयारी?
काकांना.
बस. काय सगळं काकांना विचारूनच करणार वाटतं लग्न झाल्यावर.
पण लग्न झाल्यानंतर काय करतात?
देवा, माठ.
हो, त्यातलेच पाणी पितो आम्ही.
शी.
जाऊ दे, या माझ्या अटी आहेत त्या ज्याला कोणाला मान्य असतील तो होऊ शकतो माझा नवरा.
तर तुम्हाला मी झेंडूचे काही गुणधर्म सांगत होतो, म्हणजे झेंडूचा वास, झेंडूचा रंग, झेंडूचं बोंडू. काय काय वाटतंय?
Third class.
अर
विभाकर, काय झालं?
काका, श्वास घेता येत नाहीये.
ओ सोडा, मरेल तो.
ओ, तुम्ही ह्यांना घेऊन निघा, ते यांचे जावई होतील असं मला तरी नाही वाटत आहे.
हे बघा बेरके,
निघा
बिलकुल चुकीचा वागताय.
निघा. तू ना आयुष्यभर माझ्या डोक्यावर मिऱ्याच वाट. कुठल्या मुहूर्तावर पैदा झाली होई कार्टी?
तुमच्या आईचं श्राद्ध होतं.
यात मी काय केलंय?
गप! तुझ्यासाठी आता सहावं स्थळ शोधतो. चला लागा तयारीला.
नाना, आज अमावस्या आहे, काही वेगळंच हाताला लागलं तर?